नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं रोजच्याप्रमाणे मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत नागपुरात सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाची आणि भारतीय जनता पक्षाच्या अस्सल ढोंगीपणाची. मित्र हो, नागपुरात कालपासून हजारो शेतकरी रस्त्यावर उतरलेले आहेत. या शेतकऱ्यांच्या अनेक मागण्या आहेत, पण प्रमुख मागणी एकच आहे आणि ती जुनीच आहे की आम्हाला कर्जमुक्त करा, कर्जमाफी नको, कर्जमुक्ती हवी, ही यांची घोषणा आहे. आणि भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तिघांनीही विधानसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं. आज एवढे महिने झाले तरीसुद्धा हे आश्वासन पूर्ण झालेलं नाहीये. त्यामुळे बच्चू कडू आणि इतर शेतकरी नेत्यांच्या नेतृत्वाखाली अक्षरशः शेकडो शेतकरी 2 दिवसापासून आंदोलन करतायत आणि ते नागपूरला पोचलेले आहेत. नागपूरला जाणारे सगळे महामार्ग, हायवेज त्यांनी ब्लॉक केलेले आहेत, जॅम करून टाकलेले आहेत. त्यामुळे नागपूरकर असतील, सत्ताधारी असतील, यांना अक्षरशः घाम फुटलेला आहे. लक्षात घ्या, फडणवीस सरकारच्या या नव्या काळामध्ये होत असलेलं शेतकऱ्यांचं हे मोठं आंदोलन आहे. गेल्या 10 महिन्यात शेतकऱ्यांनी इतकं मोठं आंदोलन केलेलं नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे बच्चू कडू गेल्या वेळेला एकनाथ शिंदेंबरोबर होते, गुवाहाटीला गेले होते, तेच आता या आंदोलनाचं नेतृत्व करतायत, ते लक्षात घ्या. त्यांनी आता टोपी फिरवली आहे म्हणा, किंवा ते जनतेच्या बाजूला आलेले म्हणा, किंवा त्यांना आपला मूळ आत्मा जो आहे संघर्षाचा तो गवसलाय म्हणा, पण बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकरी आज नागपूरला पोचलेले आहेत. बच्चू कडूंबरोबर राजू शेट्टी आहेत, त्यानंतर रविकांत तुपकर आहेत, त्यानंतर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अजित नवले आहेत, शेतकरी संघटनेचे वामनराव चटप आहेत, असे अनेक शेतकरी नेते आहेत. सर्व शेतकरी नेते या आंदोलनासाठी एकत्र आले. त्यांनी 7-8 दिवसापूर्वी या आंदोलनाची घोषणा केली होती. सर्व शेतकऱ्यांचं मिळून हे आंदोलन आहे आणि आम्ही कर्जमुक्ती घेतल्याशिवाय परत जाणार नाही असं त्यांनी सांगितलं होतं. देवेंद्र फडणवीस यांचं सरकार किती बदमाश आहे बघा.
हे माहीत असून की शेकडो शेतकरी रस्त्यावर उतरणार. तुम्हाला माहिती आहे की पोलिसांकडे गुप्तहेर खातं आहे, ते सतत सत्ताधाऱ्यांना माहिती देत असतं. त्याप्रमाणे या आंदोलनाविषयी माहिती दिलेली असणार पोलिसांनी आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही माहिती पोचलेली असणार की अक्षरशः शेकडो शेतकरी रस्त्यावर येत आहेत, हजारो शेतकरी रस्त्यावर येत आहेत. तरी सुद्धा 2 दिवसापासून फडणवीस सरकारने काहीच हालचाल केली नाही. खरं तर सरकारने आपला प्रतिनिधी एखादा ज्येष्ठ मंत्री पाठवून बच्चू कडूंशी बोलणी केली असती तर आज नागपूरला येऊन रस्त्यावर ठिय्या मारायची वेळ या आंदोलकांवर आली नसती. पण फडणवीस सरकार हे अतिशय निबर कातडीचं आहे. जोपर्यंत आंदोलन हाताबाहेर जात नाही तोपर्यंत त्याची दखल घेत नाही. आज त्यांनी तोच प्रकार केला जो मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या वेळी मुंबईत केला होता. आंदोलक शहरात आले की शहरी माणसांची अडचण होते, हे तर स्वाभाविक आहे. हजारो आंदोलक, हजारो शेतकरी जर रस्त्यावर उतरले तर शहरातले रस्ते ब्लॉक होणार, ट्रॅफिक जॅम होणार, काही वेळेला रुग्णवाहिकांना जायला जागा मिळणार नाही. पण याचा विचार शेतकऱ्यांनी करण्यापेक्षा सरकारने करायला हवा. फडणवीस सरकारने जसं मराठा आंदोलकांना मुंबईत येऊ दिलं होतं तसंच यावेळेला शेतकरी आंदोलकांना नागपुरात येऊन दिलं, रस्ते जॅम होऊ दिले. त्यांना असं वाटतंय की आपण मीडिया आणि कोर्टाचा वापर करून आंदोलनांचा मुकाबला करू शकतो. हा निव्वळ मूर्खपणा आहे. मनोज जरांगे पाटलांवर त्यांनी दबाव आणला होता, कोर्टात जाऊन कोर्टाचा आधार घेऊन मीडियामधून सुद्धा मराठा आंदोलकांची मोठी बदनामी केली होती. इथे शेतकऱ्यांवर सुद्धा असाच दबाव आणण्याचा प्रयत्न सरकारने केला आहे. म्हणजे मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाने शेतकऱ्यांच्या या आंदोलनाची सुमोठं दखल घेतली, म्हणजे स्वतःहून दखल घेतली आणि असा आदेश दिला की हायकोर्टाकडे जाणारा रस्ता खाली करा. माझा आज कोर्टाला हा सवाल आहे, रस्ता खाली करा असा तुम्ही आदेश देता, शेतकऱ्यांची तडफड तुम्हाला दिसली नाही? न्यायाधीश शहरी मनोवृत्तीचे होतात, उच्चभ्रू समाजामध्ये जाऊन बसतात, त्यांना शेतकऱ्यांच्या वेदना दिसत नाहीत. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं काय नुकसान झालं ते दिसलं नाही. सरकार शेतकऱ्याच्या मागण्याकडे, शेतकऱ्याच्या गाऱ्हाण्याकडे लक्ष देत नाहीये हे दिसलं नाही. मला तर वाटतं आता बच्चू कडूंनी जे जाहीर केलं काही वेळापूर्वी की आम्ही न्यायालयाचा आदर करतो, पण यापुढचा मोर्चा न्यायालयावर करण्यात येईल, हे बरोबरच आहे. सरकार आणि न्यायालय संगनमताने जनतेची आंदोलनं मोडून काढतायत असं माझं मत आहे. खटला बरा माझ्यावर.
मत आहे आणि हे मत अनुभवातून बनलेलं आहे. दुसऱ्या बाजूला मीडिया सुद्धा साथ देतं सरकारला. मीडिया एवढा बदमाश झालेला आहे, गोदी मीडिया. आज सकाळपासून एबीपी माझावर वगैरे इतर चॅनलवर मी बातम्या बघितल्या. नागपूरचे रस्ते जॅम होत आहेत, लोकांची अडचण होते आहे, जर रेल्वे रोखल्या गेल्या तर प्रवाशांची अडचण होईल. अडचण होईल ना, पण आंदोलन करण्याची वेळ का आली या शेतकऱ्यांवर याचा विचार करा. कोणीही माणूस, शेतकरी असो, कामगार असो, कोणीही माणूस राजी खुशीने आंदोलन करत नाही. तो असह्य होतं तेव्हाच रस्त्यावर उतरतो. तो जर रस्त्यावर येऊ नये असं वाटत असेल तर सरकारने आधी संवेदनशीलता दाखवायला हवी. पण कसं आहे, सरकार आणि गोदी मीडियाचं संगनमत आहे, दुसऱ्या बाजूला सरकार आणि न्यायालयांचं संगनमत आहे. त्यामुळे आंदोलकांना हटवायला सगळेजण एक साथ आगेकूच करतात. जे मराठा आंदोलनाच्या वेळेला मुंबईत केलं तेच आता शेतकरी आंदोलनाच्या वेळेला नागपूरला केलेलं आहे. नागपूर खंडपीठाने आदेश दिला की हा हायकोर्टाचा रस्ता खाली करा. पोलीस तो आदेश घेऊन बच्चू कडूंकडे पोचले. बच्चू कडूंनी पोलिसांनी आवाज दिला, सरकारलाही आवाज दिला, आम्ही न्यायालयाचा सन्मान करतो असं म्हटलं, मात्र पुढचा मोर्चा हा न्यायालयावर काढला जाईल असं स्पष्ट केलं. बरोबर आहे. जेव्हा शेतकरी मरतात, महाराष्ट्रात रोज 8 शेतकरी आत्महत्या करतायत, तेव्हा ना न्यायालयाला जाग येत, तेव्हा नाही सुओमोटो खटला दाखल करून घेत, तेव्हा नाही एखादे न्यायाधीश आक्रोश करत किंवा सरकारला फरमान काढत की तुम्ही शेतकऱ्याचं दुःख आहे ते लक्षात घ्या, आत्महत्या थांबवा, तेव्हा सगळं व्यवस्थित चाललेलं असतं. अरे काय चाललंय काय? मी तुम्हाला सांगतो, जनतेच्या दुःखांची फिकीर या लोकांना राहिलेली नाही, सरकारला राहिलेली नाहीये, न्यायालयानं राहिलेली नाहीये, मीडियाला राहिलेली नाही. म्हणून न्यायालयातून असा आदेश येतो, जसा तो मराठा आंदोलनाच्या वेळेला आला तसाच आज या शेतकरी आंदोलनाच्या वेळेला आला. पण एक गोष्ट चांगली झाली, मी तुम्हाला सांगतो. हजारो शेतकरी रस्त्यावर उतरले. फडणवीसांना वाटत होतं शेतकरी आपल्या विरोधात नाही, आमचा देवाभाऊ वगैरे जाहिराती करून सगळं होईल. नाही, तुम्ही शेतकऱ्यांना फसवलेलं आहे. एक तर 31,000 कोटीचं पॅकेजच दिलेलं नाहीये. इकडचे तिकडचे काही आकडे करून तुम्ही 31,000 कोटी केलेत. पॅकेज मुळामध्ये 6,000-6,500 कोटीचं आहे, तेवढंच शेतकऱ्यांना मिळणार आहे. तेव्हा शेतकऱ्यांची फसवणूक केली. तरीही शेतकरी शांत राहिला अख्खा दिवाळीचा सीझन. दिवाळीमध्ये शेतकऱ्यापर्यंत मदत पोचेल असं फडणवीसांनी जाहीर केलं होतं. मदत पोचली नाही हे लक्षात घ्या, मदत पोचली नाही. दिवाळीच्या आधीपर्यंत, दिवाळी सुरू होईपर्यंत फक्त 5,866 कोटीची मदत शेतकऱ्यांपर्यंत पोचली होती. आता म्हणे दिवाळी संपल्यावर आणखी 8,000 रुपयाची मदत पोचणार आहे.
पण मी तुम्हाला सांगतो, मंत्रिमंडळाच्या कालच्या बैठकीत झालं ते इतकं लाजीरवाण आहे. न्यायालयाने खरं तर त्याची दखल घ्यायला हवी. तुम्ही कसल्या ट्रॅफिक जॅमची दखल घेताय? तुम्ही कसल्या न्यायाधीशांच्या गाड्या जाऊ शकत नाही याची दखल घेतायत? न्यायाधीशांना सुद्धा संवेदना आहे की नाही हे विचारायची वेळ आली आहे मित्र हो, खरंच वेळ आलेली आहे. याचं कारण फक्त 5,000 कोटीची मदत पोचवली दिवाळी आधी, दिवाळीनंतर सुद्धा 8,000 कोटीची मदत पोचवली जाणार आहे. 31,000 कोटी कुठे राहिले हे सांगता येत नाही. शेतकऱ्याच्या पदरात एक तुकडा टाकलेला आहे, गप्प बस म्हणून, जणू काही हा भिकेचा तुकडा आहे. शेतकरी भडकणार नाही तर काय करणार? परवा मुदखेडला एका तहसीलदारची गाडी फोडली शेतकऱ्यांनी, त्याच्यावर तुम्ही पोलीस केस केली, त्याला आज जामीन मिळालेला आहे. आणखीन कुठेतरी सरकारी अधिकाऱ्यांच्या गाड्या रोखल्या, त्यांच्यावरही तुम्ही खटला घालाल. ज्या दिवशी या महाराष्ट्रामध्ये सर्व मंत्र्यांच्या गाड्या रोखल्या जातील, मुख्यमंत्र्यांना फिरणं अशक्य होईल, तेव्हा शेतकऱ्याच्या दुःखाची दखल हे निर्बुद्ध नाही, माफ करा शब्द चुकला, असंवेदनशील सरकार घेईल. कारण हे निर्बुद्ध नाही आहेत, हे हुशार आहेत, हे बनेल आहेत, हे व्यापारी वृत्तीचे आहेत. शेतकऱ्यांना नाही दिलं काहीतरी चालेल, पण हे कंत्राटदारांना देतात. देवेंद्र फडणवीस हे कंत्राटदारांचे आणि उद्योगपतींचे मुख्यमंत्री आहेत. कारण तिथे अडाणीला जमीन देतात, अडाणीला सर्व सवलती देतात, कंत्राटदारांना मोठमोठे महामार्ग करायला कंत्राट देतात, त्यातून आपलं कमिशन किती घेतात भाजपवाले हा मुद्दा वेगळा, पण शेतकऱ्यांना काही देत नाही. शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनही पूर्ण होत नाही, म्हणून कर्जमाफी होत नाही, कर्जमुक्त केलं जात नाही शेतकऱ्याला. आणि त्याच्या विरोधामध्ये हे हजारो शेतकरी रस्त्यावर उतरल्यावर तुम्ही कोर्टाचा आधार घेऊन त्यांना गप्प करायचा निर्णय घेता किंवा गप्प करायचा प्रयत्न करता. मी तुमचा निषेध करतो, एक पत्रकार म्हणून, एक नागरिक म्हणून, शेतकऱ्यांचा मित्र म्हणून मी तुमचा निषेध करतो. शेतकरी संतापला तर काय होऊ शकतं हे शहरी लोकांना कळायला पाहिजे असं मला वाटतं. मी शहरी माणूस आहे, शहरातल्या लोकांना संवेदना उरलेल्या नाहीयेत आणि याचाच फायदा सरकार घेतं हे लक्षात घ्या, याचाच फायदा सरकार घेतं. काय चालली आहे शेतकऱ्यांची परिस्थिती? महाराष्ट्रातील 40% पिकं जर पावसात वाहून गेली, त्याची काही नुकसान भरपाई मिळालेली नाही, अजून पंचनामे झालेले नाहीयेत. आणि मी तुम्हाला कॅबिनेटची गोष्ट सांगतो, कॅबिनेटमध्ये काय झालं बघा. मंत्र्यांनी तक्रारी केल्या की शेतकऱ्यापर्यंत मदत पोचली नाहीये, कारण कलेक्टर आणि त्याचा स्टाफ जो आहे, जिल्हाधिकारी आणि त्यांचे कर्मचारी हे दिवाळीच्या सुट्टीवर गेले, त्यामुळे शेतकऱ्यापर्यंत मदत पोचू शकली नाही.
मुख्यमंत्र्यांनी, चीफ सेक्रेटरी होते या बैठकीमध्ये मंत्रिमंडळाच्या, त्यांच्याकडे पाहिलं आणि त्यांना जाब विचारला. त्यांना सांगितलं तुम्ही ताबडतोब मदत पोचेल असं बघा. पण चीफ सेक्रेटरी काय करणार? तुमचा जर खालचा स्टाफ तुम्हाला सहकार्य करत नसेल, तो सुट्टीवर जात असेल, त्याला शेतकऱ्याची काही पडलेली नाही, तो आपल्या सुट्ट्या घेतोय. म्हणजे शेतकरी पाण्यात गेला तरी चालेल, शेतकऱ्याचं पीक वाहून गेलं तरी चालेल, शेतकऱ्याची जमीन वाहून गेली तरी चालेल, यांना आपल्या सुट्ट्या पाहिजेत. एकदा तुमची दिवाळी सुट्टी नाही झाली तर काय बिघडणार आहे? अशी ही नोकरशाही आहे, असा हा अधिकारी वर्ग आहे. तेव्हा एखाद्या अधिकाऱ्याची, तहसीलदाराची गाडी फोडली तर मला त्या शेतकऱ्याविषयी सहानुभूतीच वाटते, कारण ती त्या दृष्टीने सौम्यच प्रतिक्रिया आहे. एक लक्षात घ्या, हिंसा करणं योग्य नाही हे आपण सतत म्हणतो, पण माणूस जेव्हा अहिंसेला प्रतिसाद मिळत नाही, सगळे मार्ग बंद होतात, तेव्हाच हिंसेवर उतरतो. हे आता राज्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, हे आता न्यायालयाने लक्षात घेतलं पाहिजे, हे आता मीडियानी लक्षात घेतलं पाहिजे. आजचा नागपूरचा प्रकार तर निव्वळ संतापजनक आहे, हे मी तुम्हाला सांगतो. कोर्टाने अशा प्रकारे आदेश काढणं शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये, रस्ता बंद करू नका म्हणून, रस्ता बंद झाला काय? काय मोठं आकाश कोसळतंय? उद्या जेव्हा शेतकरी तुम्हाला धान्य भाजीपाला पुरवणं बंद करतील तेव्हा तुमचे डोळे उघडतील, हे मी शहरवासियांना सांगतोय, पूर्णपणे शहरवासियांना सांगतोय. याचं कारण शहरी सुशिक्षित जे आहेत ते इतके संवेदनाशून्य झालेले आहेत की ते स्वतःच्याच कोशात गेलेले आहेत आणि सरकारलाही जाब विचारत नाही. मग शेतकरी चिडला की म्हटला, बघा बघा शेतकरी कशी भाषा वापरतात, बघा बघा बच्चू कडू कशी भाषा वापरतात. अरे तो रांगडा प्राणी आहे, तो शेतात राबणारा प्राणी आहे, तो तुम्हाला तुम्ही काम नाही केलं तर शिव्या देणारच, त्या तुम्हाला स्वीकाराव्याच लागतील. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, सोयाबीनचा काय भाव आहे? सोयाबीनचा भाव आता हमीभाव जो सरकार देतं त्याच्यामध्ये सोयाबीनला हमी भाव आज आहे हा प्रति क्विंटल 5328 रुपये. सोयाबीनचा हमी भाव प्रति क्विंटल 5328 रुपये. प्रत्यक्ष शेतकऱ्याला किती मिळत आहेत दर क्विंटलला? 3.5 ते 3800 रुपये, 3500 ते 3800 रुपये. म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान किती आहे बघा, 1500 रुपयाचं नुकसान आहे शेतकऱ्याचं. सरकार हमीभाव देत आहे 5328, तो मिळत नाही. व्यापारी फक्त देत आहेत 3500 ते 3800 रुपये, 1500 रुपयाचं शेतकऱ्याचं क्विंटल मागे नुकसान आहे. शेतकरी आत्महत्या करेल नाही तर काय करेल? रोज 8 आत्महत्या होत आहेत, या 8 आत्महत्या वाढून 80 झाल्या तरी मला आश्चर्य वाटणार नाही. कापसाचा हमी भाव आहे क्विंटलला 8110 रुपये.
कापसाच्या शेतकऱ्याला भाव मिळतोय फक्त 7,000 रुपये क्विंटलला, तिथेही 1,000 रुपयाचं नुकसान आहे. सरकार हस्तक्षेप करू शकतं, सरकार खरेदी केंद्र उघडू शकतं, पण सोयाबीनसाठी खरेदी केंद्र आश्वासन देऊनही अजून उघडण्यात आलेली नाहीत, हे लक्षात घ्या. इतका शेतकऱ्यावर अन्याय चाललेला. का उपयोग आहे? फडणवीस बांधावर गेले, अजित पवार बांधावर गेले, एकनाथ शिंदेनी काय स्वतःची पोस्टर लावून गाड्या पाठवल्या. सगळा भंपकपणा. यांना शेतकऱ्यांविषयी किंचितही प्रेम नाही. यांना निवडणुकी जिंकायच्या होत्या म्हणून लाडक्या बहिणी लागल्या, यांना निवडणूक जिंकायची होती म्हणून शेतकरी लागले. त्यावेळेला थोडं काही आश्वासन दिलं कर्जमाफीचं, जे कर्जमाफी अजूनही झालेली नाही, हे लक्षात घ्या. शेतकरी रस्त्यावरच उतरणार. यापेक्षा उग्र आंदोलन महाराष्ट्रात झालं तर मला आश्चर्य वाटणार नाही. आणि मी तुम्हाला सांगतो माझा अंदाज काय. आता महापालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, नगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. जर शेतकऱ्याला न्याय नाही दिला, शेतकऱ्याला कर्जमाफी नाही दिली तर यांना हरावं लागेल. सपशेल पराभव होईल भारतीय जनता पक्ष, शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांचा. म्हणून त्या निवडणुकीच्या तोंडावर कदाचित हे थोडी बहुत कर्जमाफी, कर्जमुक्ती करतीलही. पण आता जेव्हा गरज आहे शेतकऱ्याला, शेतकऱ्याचं घर पाण्याखाली गेलेलं आहे, पीक पाण्याखाली गेलेलं आहे, जमिनीची माती वाहून गेलेली आहे, त्यावेळेला तुम्ही देणार नाही. फक्त निवडणुका तोंडासमोर ठेवून तुम्ही सगळं करणार. काय म्हणायचं याला? कसलं सरकार आहे? मित्रो, मी तुम्हाला सांगतो, मन अस्वस्थ होतं, रोज डोकं फिरायची वेळ होते. कारण ज्या राज्यकर्त्यांना आम्ही मतं देतो ते राज्यकर्ते जर संवेदना हरवून बसलेले असतील तर कुणाला कोण न्याय देणार? जनतेला न्याय कोण देणार? शेतकऱ्याला कोण देणार? कामगाराला कोण देणार? इथे कुणालाही न्याय मिळत नाहीये. एक दिवस नेपाळसारखा उद्रेक झाला तर मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही. तो होऊ नये अशी माझी इच्छा आहे. म्हणून सरकारला हे आव्हान आहे, तुम्ही ताबडतोब दखल घ्या. बघा आता बच्चू कडूंच्या बाबतीतही काय झालं. सरकारने म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे, ते एक अतिशहाणे मंत्री आहेत, त्यांनी बच्चू कडूंना असं सांगितलं, तुम्ही मुंबईला या, आपण चर्चा करू. अरे आंदोलन चाललंय नागपूरला, बच्चू कडूंना नागपूरहून हलवायचं म्हणजे आंदोलनाचा जोर कमी होईल आणि नंतर पोलीस पाठवून शेतकऱ्यांना पांगून लावायचं, हा तुमचा विचार आहे का? बच्चू कडूंनी स्पष्ट नकार दिला, ते योग्यच आहे. सरकारची बदमाशी बच्चू कडू ओळखतात, अजित नवले ओळखतात. मागे शेतकऱ्यांचा संप झाला होता तेव्हा मध्यरात्री बैठक घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी सदाभाऊ खोतांना कसं खिशात टाकलं. आज ते सदाभाऊ खोत देवेंद्र फडणवीस यांची चमचेगिरी करत फिरतायत, पण त्यांना खिशात टाकलं देवेंद्र फडणवीस यांनी. हे अजित नवलेंनी पाहिलेलं आहे. दुसऱ्या दिवशी देवेंद्र फडणवीसांचा बुरखा अजित नवलेंनीच पाडलेला आहे, लक्षात घ्या. त्यामुळे फडणवीस किती बदमाश आहेत हे अजित नवलेंनी चांगलं ओळखलेलं आहे. त्यांनी आपल्या भाषणात हेही सांगितलं होतं की आता कोर्टाचा वापर करून आपल्याला हटवायचा प्रयत्न करतील आणि नेमकं तेच झालं, नेमकं तेच झालं. कोर्टाचा आदेश आणून पोलिसांनी या शेतकऱ्यांवर दबाव आणायचा प्रयत्न केला. जितका निषेध करावा तितका थोडाच ठरेल. भाजपची या राज्यावर राज्य करायची पात्रताच नाही असं माझं म्हणणं. भाजप हा व्यापारी वृत्तीचा पक्ष आहे. त्यांना फक्त स्वतःचे खिसे भरायचे आहेत, पक्षाचे खिसे भरायचे आहेत. मी तुम्हाला सांगणार आहे मी का म्हणतोय शेतकरी उपाशी आणि भाजप तुपाशी असं हेडिंग मी का दिलंय. याचं कारण एका बाजूला 4 दिवस हे आंदोलन चालू आहे, त्याची तयारी चालू आहे, शेतकरी संतप्त आहे, काही ठिकाणी शेतकरी तहसीलदाराच्या गाड्या फोडतोय, काही ठिकाणी सरकारी अधिकाऱ्यांना अडवलं जात आहे. एकूण परिस्थिती संतप्त आहे महाराष्ट्रातली. आणि भाजप काय करतंय तुम्हाला सांगतो. 2 दिवसापूर्वी काय झालंय मुंबईत. भाजपने आपल्या अलिशान कार्यालयासाठी हेडक्वार्टर, प्रदेश हेडक्वार्टर, प्रादेशिक पक्षाचं हेडक्वार्टर, महाराष्ट्र भाजपचं हेडक्वार्टर यासाठी एक प्लॉट विकत घेतला होता. तिथे अमित शहाना बोलवून भूमिपूजन करण्यात आलं. बघा, शेतकरी तिथे लढतोय आणि भाजपवाले काय करतायत, प्लॉट भूखंड खरेदी करून तिथे अलिशान ऑफिस करायचा प्लॅन बनवत आहे. ऑफिस किती होणार आहे? 15 मजली. पहिले 6 मजले जे आहेत तिथे पार्किंग होणार आहे. आणि ऑफिस कुठे आहे तुम्हाला सांगतो, चर्चगेट स्टेशनच्या जवळचा प्लॉट यांनी मिळवलेला आहे. फडणवीस असं म्हणाले की हा प्लॉट खाजगी आहे. असत्य, अर्धसत्य म्हणा फार तर. रोहित पवार यांनी सोशल मीडियावर टाकलेलं आहे. रोहित पवार मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांना भेटले, त्यांनी निवेदन दिलं त्यांना. हा जो भाजपने मिळवलेला प्लॉट आहे, मिजाक हे फक्त तुपाशी खातात जे म्हणतोय, शेतकऱ्यांना उपाशी ठेवून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देत नाहीत, शेतकऱ्यांना जे काय आधार पाहिजे जो सरकारने द्यायला पाहिजे, मायबाप सरकार आहे, ते विसरलेले आहेत. आणि स्वतः मात्र 90 कोटीचा हा भूखंड विकत घेत आहेत. 90 कोटीचा भूखंड आहे हा चर्चगेट स्टेशन जवळचा. शेतकऱ्यांना द्यायला यांच्याकडे पैसे नाहीत. भाजपचा सगळं खातं खाली करून शेतकऱ्यांना दिलं पाहिजे असं माझं मत आहे. पूर्वी पक्ष चालत नव्हते का?
एवढं अलिशान ऑफिस कुणाला गरज वाटत नव्हती. काँग्रेस पक्षाचं ऑफिस आहे टिळक भवन, पण कसं आहे जाऊन बघा, तिथे काही अलिशानपणा वगैरे काही नाहीये. इतके वर्ष ते उभे आहेत. मुंबई काँग्रेसकडे ऑफिस नाही. माझ्या मते राष्ट्रवादी काँग्रेसकडेही अशा प्रकारचं अलिशान ऑफिस नाही. बॅरॅक्समध्ये ऑफिस आहेत सगळ्यांची, शिवसेनेचं पण आहे, सेना भवन आहे, पण सेना भवन किती वर्षापूर्वीचं आहे हे बघा, ते सुद्धा अलिशान आहे असं म्हणता येणार नाही. पण आता 90 कोटी रुपयाचा प्लॉट खरेदी करून चर्चगेट स्टेशनच्या बाजूला जवळ तिथे भाजप आपलं अलिशान ऑफिस उभारणार आहे. हा प्लॉट भानगडीचा आहे असा आरोप रोहित पवारांनी केलाय, संजय राऊतनी केलाय. हा जो प्लॉट आहे, हा भूखंड जो आहे, ती मुंबई महापालिकेची लीज लँड आहे, लक्षात घ्या. ही लीज लँड कोणाच्या ताब्यात होती तर Maharashtra State Housing Finance Corporation Limited यांच्याकडे या लीज लँडचा 54% ताबा होता आणि वासानी म्हणून कुटुंब आहे, वासानी फॅमिलीकडे याचा 46% ताबा होता. लीज लँड या दोघांना देण्यात आली होती, महाराष्ट्र स्टेट फायनान्स कॉर्पोरेशन अधिक वासानी कुटुंब. ही लीज लँड अचानक एकनाथ रिअल्टर्स नावाच्या बिल्डरच्या ताब्यात कशी गेली? त्या बिल्डरने विकत कशी घेतली? मुंबई महापालिकेने 2 दिवसात याला परवानगी कशी दिली? आणि या एकनाथ रिअल्टर्सने ही लीज लँड भाजपला विकलेली आहे. तेव्हा भाजप जे म्हणतो हा खाजगी भूखंड आहे, आम्ही विकत घेतलाय, हे 100% खरं नाही. फडणवीस खोटं बोलतायत. ही लीज लँड आहे, ही एकनाथ रिअल्टर्सला कशी मिळाली याचा तपास झाला पाहिजे. तो तपास कोणीच करणार नाही. रोहित पवारांनी आयुक्तांना पत्र दिलेलं आहे, पण आयुक्त तर संगनमताने वागतात फडणवीसांशी किंवा फडणवीस सरकारशी. ते सरकारचे गुलाम आहेत, त्यामुळे ते याची चौकशी करतील असं दिसत नाही. पण राज्यातला शेतकरी संकटात आहे, त्याची घरं उद्ध्वस्त झालेली आहे, पीक उद्ध्वस्त झालेलं आहे आणि भाजप काय करतंय तर 90 कोटीचा भूखंड खरेदी करून त्यावर अलिशान ऑफिस बांधतंय आणि त्या ऑफिसचं भूमिपूजन अमित शाह करतायत. किती निर्लज्ज माणसं आहेत ही मित्र हो, लक्षात घ्या. शेतकरी देशोधडीला लागलाय याची यांना लाज नाही. यांनी यांच्याकडचे पैसे त्यांना द्यायला पाहिजे होते, त्याऐवजी हे भूखंड खरेदी करत बसलेले आहेत. मला काहीच बोलायचं नाही. हा निर्लज्जपणा आजपर्यंत कोणत्याही पक्षाने केला नसेल. पक्ष सगळे काय फारच साधू संतांचा अवतार आहे तसं माझं म्हणणं नाही, पण शेतकरी इतका संकटात असताना, तो रस्त्यावर असताना, तो देशोधडीला लागलेला असताना कोणी 90 कोटीचा भूखंड खरेदी करून त्यावर अलिशान ऑफिस करणार आणि त्याचं भूमिपूजन करता तुम्ही.
संवेदना संपलेली आहे. यांना सत्तेचा जो माज चढलेला आहे, यांना सत्तेची जी मस्ती आहे ती इथे दिसते. हे शेतकऱ्याचा विचार करत नाही, हे कष्टकऱ्याचा विचार करत नाही, हे फक्त आपल्या फायद्याचा विचार करतात. इलेक्टोरल बॉन्डमधून असेच पैसे कमावले, इलेक्टोरल बॉन्ड बंद झाले, पण हे कमावलेले पैसे यांच्याकडेच राहिले हे लक्षात घ्या. त्यामुळे केंद्रीय भाजपकडे आणि महाराष्ट्र भाजपकडे भरपूर पैसा आहे, भरपूर पैसा कमवलेला आहे, जो आजपर्यंत कोणत्याही पक्षाने कमवलेला नसेल. मी तुम्हाला सांगतो, साध्या सरळ मार्गाने यांना शहाणपण येणार नाही, इतकंच सांगतो. आज जे खतखतंय महाराष्ट्रामध्ये, शेतकऱ्याचं दुःख यांना दिसत नाही, शेतकऱ्याचा राग दिसत नाही, रस्त्यावर उतरलेला शेतकरी दिसत नाही. मला असं वाटायला लागलंय, मी तुम्हाला सांगतो, हे जे खदखदणं आहे ना जनतेच्या मनातलं, ते एक दिवस बाहेर येणार, एक दिवस बाहेर येणार. काय करायचं जनतेनी? जर मायबाप सरकार प्रतिसाद देत नाहीये, ते भूखंड घोटाळा करण्यात मग्न आहे, प्राईम लँड चर्चगेट स्टेशनच्या जवळची सरकारी पक्षच खातोय, तर काय करायचं शेतकऱ्यांनी? एक एक दिवस हा शेतकरी, हा कष्टकरी बंडाचं निशाण उभारणार हे लक्षात ठेवा. आज मी याबद्दल काही बोलत नाही, याचं कारण मग माझ्या विरुद्धच कायदे वापरले जातील, मला तुरुंगात पाठवलं जाईल. बोलणाऱ्या माणसाला तुरुंगात पाठवायचं तर यांचं परंपरा आहे सगळी. सोनम वांगचूक अजून तुरुंगात आहे, कोर्टही त्याला सोडत नाहीये. त्यामुळे माझ्यासारख्या छोट्या पत्रकाराला शांत करणं अगदी अवघड नाहीये. पण एक लक्षात घ्या, शेतकरी उपाशी आहे आणि भाजप तुपाशी खात आहे. आपल्या सगळ्यांनाच याचा विचार करायला हवा. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. शेतकऱ्याचं जे दुःख आहे ते गल्ली बोळात पोचवा. सरकार संवेदना शून्य आहे, सरकार निगरगट्ट आहे, या विरुद्ध आवाज उठवा. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.